नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की दहावीच्या 40व्या एपिसोडमध्ये नेमकं काय काय होणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही दहावी अचा 39वा भाग पाहिला असेल तर त्यात तुम्हाला सर्वप्रथम असं बघायला भेटलं असेल की दहावीच्या दिवाळीच्या सुट्ट्या लागणार होत्या आणि त्यानंतर शेवटचा पेपर असतो. त्यांचा शेवटचा पेपर झाल्यानंतर त्यांना दिवाळीच्या सुट्ट्या लागणार होत्या. त्यामुळे सर्वजण अभ्या आणि त्याचे मित्र पेपर देऊन बाहेर येतात. नंतर अभ्या आपल्या दादाच्या लग्नाचं आमंत्रण सर्व मुलांना देतो आणि नंतर शेवटी केवडाला स्पेशल इन्व्हिटेशन आहे ना, तो बाहेर दिवे लावित असतो. तिथे त्याची आई येते आणि बोलता बोलता तेथे एक भावनिक सीन क्रिएट होतो. नंतर पुढच्या दिवशी दादाची सुपारी असते, त्यामुळे मधुकर आणि त्याचे मित्र येण्यासाठी हट्ट करतात. आणि तुम्हाला तर माहिती आहे, आधीच जीपमध्ये मंडळाची दुसरी मुले असतात, त्यामुळे त्यांच्यात छोटेसे भांडण होते. पण तुम्हाला तर माहिती आहे, आपला मधुकर डॉन भांडण करून जातो. त्यानंतर आभ्याचे घरचे पण येतात आणि घरचे आल्यानंतर सर्वजण आभ्याच्या मामाच्या घरी जायला निघतात, कारण तेथे दादाची सुपारी असते. त्यानंतर तेथे मधुकरला काजल नावाची मुलगी दिसते आणि तो म्हणतो, काजू का बदाम लईच चांगले. नंतर काजल नावाची मुलगी त्याच्याकडे पाणी घेऊन जाते. त्यानंतर तिथला कार्यक्रम सहखुशीने आणि सर्व आनंदाने पार पडतो. परंतु दुसऱ्या बाजूला काही वेगळेच चाललेले असते. म्हणजेच पाटील मॅडम सर्व काही सांगून टाकतात कांबळे सरांना की त्यांना का नकार दिला. त्या सांगतात की आपण कोणावर प्रेम करतो यापेक्षा आपल्यावर कोण प्रेम करतो हे महत्त्वाचे असते. आपल्यावर कोण प्रेम करतो हे खरंच खूप महत्त्वाचे असते. तुमच्यावर जाधव मॅडम प्रेम करतात. हे ऐकताच कांबळे सरांच्या पायाखालची जमीन सरकते. यावर कांबळे सर म्हणतात की या सर्वामध्ये तुम्ही दोघींनी माझा कधीच विचार केला नाही, यामुळे मी कधीच लग्न करणार नाही. आणि इथेच एपिसोड संपतो. तर पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की कांबळे सर जे आहे ते आपल्या मतावर ठाम राहणार आहेत आणि इकडे दादाचे लग्न होणार आहे. तर दादाच्या लग्नासाठी केवडा सुद्धा येणार.